नमस्कार, मी किरण. मुक्त पत्रकार या संकल्पनेवर एक व्हिडिओ बनवावा अशी एका युजरकडून मागणी झाली आणि त्या अनुषंगाने मी या विषयावर विचार करू लागलो, कारण हा माझ्या पत्रकारिता हा माझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे. जरी मी गेले वर्षभर पब्लिक रिलेशन या एका सेक्टरमध्ये मीडियाच्या कम्युनिकेशनच्या अंतर्गत काम करत असलो तरीही माझा पत्रकारितेचा एक चांगला अनुभव राहिलेला आहे. चांगल्या माध्यम समूहांमध्ये काम करण्याची मला संधी मिळालेली आहे. त्यामुळे मला असं वाटलं की ह्या विषयावरती आपण व्हिडिओ बनवावा. तर ह्याच्यामध्ये जर सगळ्यात पहिल्यांदा बघायला गेलं ना, तर मुक्त पत्रकार ह्याची अकॅडमिक व्याख्या अशी आहे, म्हणजे मी YCMOUमधून ग्रॅज्युएशन केलं जर्नलिझम आणि मास कम्युनिकेशनमध्ये. तर अकॅडमिक व्याख्येमध्ये किंवा त्या संदर्भामध्ये असं म्हटलं जातं की फ्रीलान्स म्हणजे एका कोणत्याही संस्थेचा एम्प्लॉई नसतो तो. तो स्वतंत्रपणे ज्या संस्थेला पाहिजे त्या संस्थेला तो आपला कंटेंट, आपला लेख पुरवत असतो. उदाहरण बघायला घेतलं तर एखादा स्थानिक पातळीवरचा एखादा मुक्त पत्रकार आपण आहे, तो एका ठराविक पेपरसाठी, मग तरुण भारत असेल, सकाळ असेल, लोकमत असेल, तर अशा कुठल्या पेपरच्या एका पेपरचा तो एम्प्लॉई नसतो. तर तो दोनपेक्षा आधी दोन किंवा तीन किंवा त्याला पाहिजे त्या तितक्या पेपरना तो आपला लेख लिहितो, बातम्या नेऊन देतो, लेख लिहून देतो. तर अशा पद्धतीनं जो काम करणार असतो त्याला पत्रकार असं म्हणण्याची पद्धत होती असं अकॅडमिक अर्थाने, किंवा मी अशा पद्धतीने बघायचो की त्यांना मुक्त पत्रकार म्हणायचे. टेलिव्हिजनच्या संदर्भामध्ये असं फारसं दिसत नाही, कारण ठराविक म्हणजे मी जेवढा काळ टेलिव्हिजनमध्ये काम केलं तर अशा पद्धतीने मुक्त पत्रकार अशी म्हणजे त्या संस्थेचे रिपोर्टर असायचे, त्या संस्थेचे प्रत्येक संस्थेचे फ्रीलान्सर असतात, सॉरी स्ट्रेंजर असतात. तर अशा पद्धतीने ते काम चालतं. तिथे फारशी मुक्त पत्रकार अशा पद्धतीच्या गोष्टी दिसून येत नाहीत. त्याच्यामुळे पण आपण थोडंसं अधिक व्यापकपणे बघायला गेलं आजच्या आधुनिक संदर्भामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये किंवा गेल्या 20 वर्षामध्ये, तर मुक्त पत्रकार हा Digital Media चा जो एक वाढता भाग आपण बघतोय, यूट्यूब चॅनल सुरू करणं असेल स्वतःचं, एखादी ब्लॉग वेबसाईट सुरू करणं असेल, एखादा निश पकडणं आणि त्या अराउंड एक कंटेंट डेव्हलप करणं असेल, तर अशा पद्धतीने जो काम करणार आहे त्याला आपण आजच्या संदर्भामध्ये मुक्त पत्रकार असं म्हणायला काही हरकत नाही असं वाटतं. पण ह्याच्यामध्ये ना आपण ते अकॅडमिक व्याख्या आणि पारंपरिक संदर्भ त्याचे काय आहेत या सगळ्या पलीकडे जाऊन ना बघितलं तर पत्रकारिता ही एक वृत्ती आहे, तो एक पेशा आहे. म्हणजे अगदी मराठी पत्रकारितेचा गेल्या 200 वर्षांचा इतिहास आपण बघितला तर बाळशास्त्री जांभेकरांनी 1832 साली जी काही पत्रकारिता सुरू झाली आणि सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जी पत्रकारिता होती ती ज्ञान देणं, लोकांना शहाणं करणं, प्रबोधन करणं अशा पद्धतीचा एक भाग होता. त्यानंतरच्या टप्प्यामध्ये असतील की जे स्वातंत्र्य चळवळीमध्ये जे काम करणारे जे पुढारी होते, ज्यांच्या स्वतःच्या काही भूमिका होत्या, मग त्यामध्ये टिळक असतील, बाबासाहेब असतील, तर ह्यांची एक ध्येयवादी पत्रकारिता होती. त्यानंतर आता एक अलीकडच्या काळामधली एक व्यावसायिक पत्रकारिता आपण चं एक पर्व सुरू झालं आहे असं आपण म्हणू शकतो स्वातंत्र्यानंतर आणि अजूनपर्यंत. त्यात काय वाईट आहे असंही नाही, त्याची काही बाजू आहेत सकारात्मक निश्चितपणे. पण आपण जर ही पत्रकारितेचा इतिहास बघितला तर पत्रकारिता म्हणजे एक सुरुवातीच्या टप्प्यातून आपण जर काही घ्यायचं म्हटलं तर एक ज्ञान देणं, माहिती देणं, शिक्षण करणं, लोकशिक्षण करणं, अन्यायासाठी लढणं, एक लोकांची जर योग्य बाजू असेल तर ती घेऊन उभं राहणं, हे जे सगळं आहे हे पत्रकारितेमध्ये येतं. आणि काही प्रमाणात रंजनाचा भागही त्याच्यामध्ये येतो लोकांना. पण ती एंटरटेन हे पूर्णपणे पत्रकारिता ही एंटरटेनमेंटला रिप्लेस करणारी असू नये, ते आदर्श मानलं जात नाही, पण त्याचा एक भाग रंजनाचा देखील असतो. तर या अशा सगळ्या ध्येयाच्या ध्येय पकडून जो कोणी आत्ताच्या माध्यमांमध्ये कंटेंट निर्माण करतो आहे, कम्युनिकेट करतो आहे लोकांशी, तर त्याला मुक्त पत्रकार असं म्हणता येईल असं मला वाटतं. तर धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि पत्रकारितेसंबंधी किंवा आधुनिक Digital Media च्या संदर्भामध्ये किंवा जे कोणते काही व्हिडिओ बनवावा असं जर वाटत असेल तर नक्की कमेंटमधून सांगा. Thank you.